झालंय. तर सखल भागातील पाण्याचा निचरा होत नसल्यामुळे नागरिकांच्या अनेक अडचणी ह्या वाढलेल्या आहेत. पावसाचा जोर कायम राहिला तर नांदेडमध्ये भीषण स्थिती निर्माण होईल अशी भीती व्यक्त केली जाते. तर Latur जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे मांजरा, तेरणा, रेणा, तावरजा या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. Chakur, Renapur, Ahmednagar आणि Nilanga या तालुक्यामध्ये मुसळधार पावसाचा फटका बसलाय. तर Latur बिदर महामार्गासह जिल्हाभरातील अनेक रस्ते हे वाहतुकीसाठी बंद करण्यात आले. Nilanga तालुक्यातील औरादा शहाजानी परिसरात अवघ्या 8 तासांमध्ये 63 मिलीमीटर पावसाची इतकी नोंद झाली आहे. या मुसळधार पावसामुळे अनेक छोटे मोठे मूल हे पाण्याखाली गेलेत. तर तेरणा प्रकल्पामधून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे नदीला पूरही आलाय. अशा बिकट परिस्थितीमध्ये वाढ झालेली आहे. तर Nilanga आणि औरादा शहाजानी या भागातील पावसामुळे अनेक ठिकाणी वाहतुकीवर देखील परिणाम.